चित्राबाई पॉर्न फिल्म बघत असतील, त्यांचं पॉर्न व्हिडिओचं ज्ञान अगाध असावं, त्या पारंगत असाव्यात. सुषमा अंधारे. शिवसेना उबाठा पक्षाकडून महिला अत्याचारासंदर्भात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. या जाहिरातीमध्ये पॉर्न फिल्ममधील कलाकार घेतल्यावरून भाजप महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी शिवसेनेवर घणाघाती टीका केली आहे. त्यावरून आता शिवसेना आणि भाजपच्या महिला नेत्यांमध्ये चांगली जुंपली असून वाघ यांच्या टीकेला सुषमा अंधारे यांनी त्यांच्या स्टाईलने उत्तर दिलेलं आहे. भाजपच्या आक्रस्ताळेबाईने काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला, आधी तीर मारायचा नंतर वर्तुळ करायचा अशी त्यांची सवय आहे. आधी नितेश राणे यांनी असाच प्रयत्न केला होता, असा पलटवार सुषमा अंधारे यांनी केला आहे. पॉर्न इंडस्ट्री आपल्याकडे नाही. चित्राबाई पॉर्न फिल्म बघत असतील, आधी आपल्या पक्षाचा सल्ला घ्या, अर्धवट माहिती घेऊन बोलायचा त्यांनी प्रयत्न केला आहे, असं म्हणत चित्रा वाघ यांनी केलेल्या आरोपावर सुषमा अंधारे यांनी प्रत्युत्तर दिलंय. तसंच कोणत्याही राजकीय जाहिराती बनवत असताना प्रोडक्शन हाऊसकडून रेकॉर्ड चेक केलं जातं. एका या ॲपवर जाणारे प्रोग्राम सेन्सॉर केला जातो, भारत सरकारकडून सेन्सॉर होत असतात. माझं याचं ज्ञान कमी आहे. चित्रा वाघ यांचं पॉर्न व्हिडिओचं ज्ञान अगाध असावं किंवा त्या पारंगत असाव्यात, अशा शब्दात सुषमा अंधारे यांनी चित्रा वाघ यांच्या प्रश्नाला प्रत्युत्तर दिले.
त्याच बाई आहेत का की ज्या बाई मुलुंडचा HD video specialist ज्याच्या सिड्या बाहेर निघाल्या त्यावर त्या चकार शब्द बोलल्या नाही? काय त्या त्याच्यावरही आक्षेप घेतील का? घेतला पाहिजे त्यांनी. त्यांनी सोमय्यावर सुद्धा आक्षेप घेतला पाहिजे की सोमय्या कसा काय प्रचार करू शकतात आता? कारण बाई ज्या पद्धतीने बोलत आहेत त्यांचं जर एकूण जर म्हणणं ऐकलं तर त्या न्यायाला धरून मग सोमय्या सुद्धा रदबातलच ठरतात. मग सोमय्यांवर सुद्धा फुली मारावी लागेल सगळ्यांनी मिळून. बाई सोमय्यावर फुली मारणार आहात का?
Bureau report, SBN Marathi, Pune.